समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तेथें माझी हरी वृत्ति राहो. आणीक न लगे मायिक पदार्थ, तेथें माझें आर्त नको देवा. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेथें दुश्चित्त झणी जडो देसी. तुका म्हणे त्याचें कळले आम्हां वर्म, जे जे कर्मधर्म नाशवंत. तुकाराम महाराज म्हणतात, माझी दृष्टी समत्वाने विठोबाच्या चरणांवर स्थिर राहो. विठोबाच्या चरणांवर लक्ष केंद्रित करून माझं मन नेहमी तिथंच वास करू दे. माझ्या मनाला जगातील मायिक वस्तूंची अजिबात ओढ लागू नये. देवाकडे माझी खरी प्रार्थना अशी आहे की, सांसारिक सुख-दुःख किंवा लोभ लालसा मला कधीच आकर्षित करू नये. संसारातील उच्च पदे, मान मरातब, सत्ता, संपत्ती ही सगळं बाहेरून आकर्षक दिसतं, पण आतून ते दुःखाचंच मूळ आहे. ज्याच्या मनात वाईट विचार आहेत, त्याला हे मोह अजून घट्ट बांधून ठेवतात. तुकाराम महाराज शेवटी सांगतात की, आम्हाला आता हे गुपित कळलं आहे की, जगातील सर्व कर्म, धर्म, प्रतिष्ठा, धनदौलत हे नाशवंत आहेत. केवळ भगवंताची भक्ती आणि त्याचं स्मरण हेच शाश्वत आहे. रामकृष्ण हरी.